ते कोल्हापूर जे काम चाललेलं आहे त्या कामाच्या दर्जाबद्दल, वेळेबद्दल, टोल आकारणीबद्दल, स्थानिक लोकांना मोफत पास देण्याबद्दल आणि इतर प्रश्नाबद्दल या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, पुणे शहर काँग्रेस कमिटी, पुणे ग्रामीण काँग्रेस कमिटी या सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीने चार टोल नाके खेड शिवापूर, आणेवाडी, तासवडे तालुका कराड आणि किनी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अत्यंत शांततापूर्व आंदोलन चाललेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वाहनांना मोफत सोडण्याकरता आम्ही बाध्य या ठिकाणी केलेलं आहे. वाहनं अडवलेली आहेत. लोकांना मुळातच अत्यंत त्रास होत आहे या रस्त्याने जाताना, त्यांना आणखी त्रास द्यायची आमची इच्छा नाही. मग मी बरेच मुद्दे माझ्या आधीच्या वक्त्यांनी विश्वजित कदमनी सांगितले. या ठिकाणी आमचे उदयदादा उंडाळकर या ठिकाणी आहेत, शिवराज मोरे आहेत, बरेचसे या परिसरातली आताच विश्वजित कदम पुढच्या नाक्यावर गेलेले आहेत टोल करण्याकरता. सांगलीची काही मंडळी आणखी इथं येत आहेत. मुद्दा एवढाच आहे की बाकी मुद्दे लोकांनी घेतले ते मी पुन्हा रिपीट करत नाही. या टोलचं मेन कॉन्ट्रॅक्ट हे अदानी कंपनीला दिलेलं आहे. अदानी कंपनीना हायवे बांधायचा कुठलाही अनुभव नाही. त्यांना फक्त वरिष्ठांशी त्यांचे जवळचे संबंध आहेत, एवढंच त्यांचं क्वालिफिकेशन आहे. त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, त्यांनी जैन कंपनीला सब कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. जैन कंपनीनी अनेक छोट्या मोठ्या लोकांना सब कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी पंधरा वीस टक्के पंधरा वीस टक्के नफा घेतला जातो. तर कामावर पैसे कमी पडतायत, कामाचा दर्जा अत्यंत सुमार झालेला आहे, काम वेळेवर पूर्ण होत नाही. अशा पद्धतीनं माझा केंद्र सरकारला आणि गडकरींना पहिला सवाल आहे की तुम्ही काय बघून दोन दोन कॉन्ट्रॅक्टर या रस्त्यामध्ये घातलेले आहेत? अदानींचा काय अनुभव आहे? फक्त त्यांची बोजींची जवळूक हा त्यांचा अनुभव आहे का? आज गडकरी साहेबांच्यावर दबाव आलेला आहे का असं कॉन्ट्रॅक्ट त्यांना द्या म्हणून? आज या कराड भागातील जे काम जैन कंपनीला जे सब कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्या कंपनीने गेली पाच महिने आपल्या कर्मचाऱ्यांचा पगार थांबवलेला आहे, कारण वरून त्यांना पैसे कामाचे मिळालेले नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. काम थांबलेलं आहे. आज जैन कंपनीमध्ये कराड परिसरामध्ये अकराशे मुलं काम करतायत, त्यांना किती महिन्यापासून पगार दिला नाही. कंपनीला विचारलं, लोक आमच्याकडे येतात की आम्हाला पगार मिळत नाही. कंपनीला विचारलं तर म्हणतात मला वरून पैसे येत नाहीत. आमचा केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना सवाल आहे की तुमच्या या डोक्यातून ही कल्पना निघाली का त्या अदानींना कॉन्ट्रॅक्ट द्या आणि त्यांनी मग सब कॉन्ट्रॅक्ट द्यायचे? का तुमच्यावर दबाव आला प्रधानमंत्र्यांचा की हे कॉन्ट्रॅक्ट अदानीला दिलं पाहिजे? त्याला महामार्गाचं बांधायचा काही अनुभव असो नाही तर नसो, ज्या प्रकारे देशातली सगळी विमानतळं अदानीला दिलेली आहे, सगळी बंदरं समुद्र किनाऱ्याची सगळी अदानीला दिलेली आहे, तर सगळ्या अदानीला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही देताय, अदानी पैसे टोल वसूल करतायत, टोलचा काही हिशोब नाही. एन एच आयचा नियम आहे की काम चालू स्थिती असताना पूर्ण टोल घ्यायचा नाही, तरी तुम्ही टोल सारखा वाढवत बसलेला आहे. उमरजच्या लोकांची सेगमेंटेड पुलाची मागणी आहे. एका जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात आमचे दोन टोल आहेत, अनेक अडचणी आमच्या आहेत, पण कुणी लक्ष द्यायला तयार नाही. एन एच आयच्या अधिकाऱ्यांना काही अधिकार नाहीत, सगळं दिल्लीतून चाललंय, पंतप्रधान कार्यालयातून चाललंय. जनता तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते, तर दोन दोन कॉन्ट्रॅक्ट घेतले, दोघा दोघांचे दहा दहा वीस वीस टक्के कमिशन तर त्यात खाल्लं, तर रस्त्याच्या दर्जाची काय परिस्थिती होईल? हा जनतेचा पैसा आहे, मोदींच्या गडकरीच्या खिशातला पैसा नाही. आणि तुम्ही अशा प्रकारे जनतेला फक्त आपल्या मित्रांना श्रीमंत करण्याकरता जर लुबाडणार असाल तरी जनता हे सहन करणार नाही. असे प्रातिनिधिक आंदोलन आम्हाला वाहन चालकांना बिलकुल त्रास द्यायचा नाही, त्यांना दुप्पट वेळ लागतोय, फार त्रास होतोय, आता आणखी त्रास इथं द्यायचा नाही म्हणून आम्ही रोड थांबवलेला नाही, फक्त टोल माफी करा ही मागणी आहे. आज या तासाडे टोल परिसरातले एम I D C असेल, एखादी शेतापलीकडे असतील, शेतात कामाला गेलं तर टोल द्यायचा, पास काढायचा, पैसे द्यायचे, बिलकुल चालणार नाही. त्या परिसरातील कराड तालुक्यातील लोकांना, रस्त्या शेजारच्या राष्ट्रातील लोकांना मोफत पास दिला गेला पाहिजे. पण या टोल रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की हे जे काम चाललेलं आहे ते एन एच आयने दोन दोन कॉन्ट्रॅक्टर मध्ये घातलेले आहेत. अदानी कंपनीला कमिशन मिळावं म्हणून तुम्ही महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टचा वापर करताय, जनतेच्या नरडेवर पाय तुम्ही देताय, गोरगरीब लोकांना छळताय, हे सहन केलं जाणार नाही. आजचं हे प्रातिनिधिक आंदोलन आहे, रस्ता आम्ही अडवलेला नाही, आम्ही फक्त लेनच्या मध्ये उभा राहून टोल घेऊ नका म्हणून सांगतोय. आमची मागणी टोल घेऊ नका म्हणून आहे. किती तुम्ही टोल वाढवलेला आहे?
पुण्याहून कोल्हापूरला जाताना किती रुपये टोल द्यावा लागतो? कामाचा दर्जा काय? खड्डे बुजवलेत का तुम्ही? अपघात किती होत आहेत? बेदरकारपणे तुमचं काम चाललेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकारला जाग आली पाहिजे. आताच मी पांढरकर ज्यांच्याशी बोललो त्यांना काही अधिकार नाहीत. अदानीला कॉन्ट्रॅक्ट त्यांनी दिले नाही, ते वरून ठरलेलं आहे. अदानीनी जैनला पैसे दिले नाहीत, जैन आपल्या लोकांना पगार देत नाही, त्यामध्ये एन एच आयच्या अधिकाऱ्यांचा दोष नाही. पण एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे आपल्या वरिष्ठांना की असं करू नका. अशा प्रकारे जर हायवेचं काम झालं तर रस्त्याचा दर्जा, किंमत वाढेल, टोल वाढेल, लोकांना त्रास होईल. आणि हे नुसते अधिकारी आहेत, त्यांना काही धोरणात्मक निर्णय घ्यायचा अधिकार नाही आहे. मी आता कोल्हापूरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची फोनवर बोललो, इथं त्यांनी काही लोकल ज्युनियर प्रतिनिधींना पाठवले. आमची मागणी आहे की तुम्ही आतापर्यंत काम सुरू झाल्यापासून किती टोल घेतला, किती कसा कसा टोल वाढतो ते सांगा. नियम आहे की पूर्ण टोल घ्यायचा नाही, तुम्ही पूर्ण टोल का घेताय? तासवडे परिसरातील किती लोकांना तुम्ही मोफत पास दिलेला आहे? खड्डे कधी भरणार आहे? आज डोंगरावरून जे पावसाचं पाणी वाहत जाते त्या हायवे बांधामुळं शेतात साचून राहत आहे. हजारो एकर जमीन नापिकी झालेली आहे. तुम्ही त्यातून पाणी काढण्याकरता तुम्हाला वेळ मिळत नाही. कॅनलला पाणी काढून बाजूला पाणी काढलं पाहिजे, पिकं पिकवले पाहिजे. सगळी शेतं बाद झालेली आहेत पावसाळ्यात पाणी साठल्यामुळं. अनेक प्रश्न आहेत. हायवे अथॉरिटी काही यात करायला तयार नाही. त्यामुळं आज हा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांना जनतेच्या हिताकरता, या रस्त्याने जाणाऱ्या सामान्य नागरिकांच्या करता, ज्या लोकांनी हायवेला आपल्या जमिनी दिलेल्या आहेत, त्या केल्या त्यांच्याकरता हे आंदोलन आहे. त्यामुळे आम्हाला सगळं सोडून रस्त्याला उभं राहायला काही गरज नाही. पण आज आम्ही जनतेचा आवाज जर बुलंद केला नाही, जनतेचा व्यथा जर मांडल्या नाहीत, तर मग आम्ही लोकप्रतिनिधी म्हणण्याच्या लायकीचे नाही. आज माझी सगळ्या पक्षांना विनंती आहे, तुम्ही सगळे आंदोलन सामील व्हा. काँग्रेसने आंदोलन केलेलं आहे, पण तुम्हाला जर पटलं की दोन दोन जणांना कॉन्ट्रॅक्ट दिले तरी चालेल, तर मग तुम्ही शांत बसा. अन्यथा सगळे राजकीय कार्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही आंदोलनात सहभागी व्हा. पुढचं आंदोलन हे आम्हाला नाईलाजानं तीव्र आणखी तीव्र करावं लागेल. या आंदोलनामध्ये आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नाचे आम्हाला उत्तरं मिळालीच पाहिजेत. आंदोलनाला आज पावसात देखील तुम्ही मोठ्या संख्येने इथं आला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. नाणेवाडीला, खेड शिवापूरला, किन्हीवर प्रताप बंटी पाटील आहेत, संग्राम थोपटे शिवापूरला आहेत, आणे.
वाडीला ते आमदार आहेत, आता काही ठिकाणी जतचे आमदार गेलेले आहेत, आता सांगलीचे काही लोक येत आहेत तिथं. हे आंदोलन आणखी याची व्याप्ती वाढवायची नसेल तर आमच्या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे, जनतेचं समाधान केलं पाहिजे. आणि हे दोन कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, त्यातून जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या प्रश्नाची सोडवणूक नितीन गडकरी यांनी केली पाहिजे अशी आमची मागणी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.